नमस्कार माझ्या सर्व गोड मैत्रिणींना. <clears throat> तर आपण आज बनवणार आहे मोड आलेल्या मटकीची आमटी, खूप छान होते. तर आज आपण पाहूया म मोड आलेल्या मटकीची रेसिपी. तर त्यासाठी मी ते पावशेरपेक्षा जास्त मटकी आहे ती अंदाजेच घेतली आहे, कारण विकत नाही आणली, घरी भिजवली होती आणि मोड आणली होती तिला. तर मी मो मटकीला मोड कसे आणायचे तो पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कारण बऱ्याच जणांची तक्रार असते की थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये मोड येत नाही, तर तुम्ही जाऊन पाहू शकता तो व्हिडिओ. तर आपण एकाच वेळी कुकरच्या डबा सॉरी कुकरमध्ये भात आणि मटकी दोन्ही शिजवू शकतो, म्हणून मग मटकीसोबत मी भात पण लावते. आणि वरचा डबा आहे ना भाताचा, त्याच्यावरती झाकण ठेवून तुम्ही त्याच्यावर बटाटे वगैरे पण उकडायला ठेवू शकता बिना पाण्याचे. झाकण ठेवलं त्याच्यावरती की छान उकडून निघतात ते. आणि त्या मटकीमध्ये शिजताना मी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे चव येण्यासाठी, कारण शिजताना थोडं मीठ टाकल्याने चव छान येते. तर वाटण्यासाठी आपण खोबरं, थोडंसं आलं, लसूण आणि कांदा आणि ही कोथिंबीर फोडणी टाकण्यासाठी घेतली आहे. आणि ही फो हे बघा, ही वाटणात टाकली थोडीशी कोथिंबीर मी धुवून, चिरायची काही गरज नाही तिला, कारण ते सगळे व्यवस्थित वाटले जाणार आहे. आणि कुकर लावलेला आहे, तर मग चला आपण आता वाटण भाजून घेऊया कुकर झाल्याच्या नंतर. आणि कांदा पूर्ण म्हणजे असं नाही का छान असा एकदम गोल्डन गोल्डन, फक्त ब्लॅ एकदम काळपट नाही करायचा, म्हणजे जाळायचा नाही कांदा आपल्याला, तो फक्त असं छान खरपूस भाजून घ्यायचा की त्याने टेस्ट छान येते. आणि मग आपण खोबरं आधी फ्राय करून घेऊ. आणि तोपर्यंत मी कोथिंबीर आधीच टाकलेली होती मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता त्यात लसूण आणि आलं टाकले, कारण ते काय आपलं फ्राय करायचं नाही आहे. तर खोबरं बघा मी छान असं फ्राय करून घेतलेलं आहे तळून. तर आता कांदा तळून झाला की मग आपण वाटण वाटून घेणार आहे आणि मग फोडणीची तयारी. तोपर्यंत आपला कुकर म्हणजे नाही का कुकरची वाफ जाईलच. आणि हे बघा कांदा किती छान भाजला, एकदम मस्त, खूप छान वास येतोय. चला मग आपण कुकर खोलून पाहू मटकी शिजली की नाही. आणि त्यामध्ये मी भाताचा पण कुकर लावला होता, सॉरी डब्बा लावला होता, भात पण झाला आहे मटकी शिजवण्याबरोबर आपला. तर मी भात काढून ठेवते साईडला आणि आता मटकीचा डबा काढते, गरम आहे त्याच्यामुळं पकडणे पकडले. कढईमध्ये तेल पहिलंच आहे त्याच्यामुळे काय दुसरं ॲड करायची गरज नाही तेल आधीच भरपूर टाकलं होतं मी. आणि ही मटकी दाखवते, ही मी चार माणसांचं प्रमाण दाखवलेलं आहे. तर तुम्हाला जर जास्त करायची असेल मटकी, म्हणजे जास्त माणसं असतील पाहुणे किंवा म्हणजे नाही जास्त लोकांसाठी जर बनवायचे असेल तर तुम्ही मटकी पण वाढवू शकता आणि कांदा, खोबरं, लसूण सगळ्याचंच प्रमाण वाढवू शकता त्याच्यामध्ये. तेल तापल्यानंतर आपण जिरी मोहरी टाकणार आहे त्याच्यामध्ये.
मग त्याच्यानंतर कढीपत्ता टाकणार आहे फोडणीत. त्यामुळे तसं आमटी असेल ना कशाची पण तर त्यामध्ये कढीपत्ता पाहिजे, त्याच्याशिवाय टेस्ट येत नाही चांगली. तर हे बघा, मी वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये वाटण व्यवस्थित फ्राय करून घेऊ तेलामध्ये. आणि तेलामध्ये वाटण टाकल्यानंतर आहे ना बाकीचे मसाले ॲड करायची लगेच घाई करायची नाही, कारण ते वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तर मसाला आपला तेल सोडायला लागलेला आहे आणि मग आपण त्यामध्ये आता मसाले टाकणार आहे. तर कोणते कोणते मसाले टाकायचे की जेणेकरून आपली आमटी खूप छान होणार आहे ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे लाल तिखट घेतले एक चमचाभर मी, हा घरचा मसाला आहे. आणि थोडीशी हळद आहे, कारण मटकी शिजताना आपण आधीच हळद थोडीशी टाकली होती, मीठ पण टाकलं होतं थोडंसं, त्याने टेस्ट छान येते. आणि हा मिसळ मसाला आहे, थोडासा घेतला, त्याने पण टेस्ट खूप छान येते, वापरून बघा. आणि ही एक चमचाभर हळद पावडर आहे. तर मी सगळे एकदाच टाकते त्यात वाटणामध्ये. गॅस बारीक करून आहे ना व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर गॅस मोठा असला ना तर खाली मसाले लागू शकतात आणि मग असं करपट वास येतो भाजीला, छान वास येतोय. तर आपण त्यात मटकी टाकून घेऊ उकडलेली. त्यामध्ये आपण मटकी आधी शिजून घेतली होती, त्याच्यामुळं असं शिजण्यासाठी वेगळं पाणी जास्त टाकायची गरज नाही, जेवढं पाहिजे तेवढंच पाणी टाकायचं. जेवढं तुम्हाला पातळ किंवा घट्ट भाजी लागते त्याच्यानुसार पाणी ॲड करा.
बघा छान तरी आलेली आहे मटकीला. बघा किती छान वाटण तेलामध्ये भाजल्यामुळं मस्त तेल सोडले मसाल्याने आणि मस्त अशी तरीवरती आलेली आहे, छान दिसते. तर मीठ टाकायचं राहिलं आहे, तर हे बघा मी आधी थोडंसं मीठ टाकलं होतं मगाशी सांगितलं, पण परत सांगते. त्यामुळे ते त्याच्यानुसारच मीठ टाकायचं भाजीमध्ये, नाहीतर भाजी खारट होईल. आणि एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते अशा पद्धतीने केलेली मोड आलेली मटकीची आमटी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. चला तर मग बाय. बघा किती छान वाटण तेलामध्ये भाजल्यामुळं मस्त तेल सोडले मसाल्याने आणि मस्त अशी तरीवरती आलेली आहे, छान दिसते. तर मीठ टाकायचं राहिलं आहे, तर हे बघा मी आधी थोडंसं मीठ टाकलं होतं मगाशी सांगितलं, पण परत सांगते. त्यामुळे ते त्याच्यानुसारच मीठ टाकायचे भाजीमध्ये, नाहीतर भाजी खारट होईल. आणि एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते अशा पद्धतीने केलेली मोड आलेली मटकीची आमटी. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. चला तर मग बाय. तर हे पहा मी प्लेटमध्ये घेऊन दाखवले तुम्हाला भाजी किती छान दिसते शिजल्यानंतर. आणि त्याच्यासोबत आहे ना बाजरीची भाकरी खूप छान लागते. तर तुम्ही खात नसाल तर तुम्ही ज्वारीची पण भाजी भाकरी खाऊ शकता. आणि मी तर मस्त कांदा चिरून घेतला, लिंबू घेतले आणि लोणचं पण घेतले. तर मी तुम्हाला खाऊन नाही दाखवू शकत कारण माझा उपवास आहे आज. रेसिपी जर आवडली तर चॅनलला subscribe करा. चला तर मग बाय.